श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एक विशेष सेवा आणली. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो, म्हणजे मी तर म्हणते ना ऐंशी टक्के मुलींना हा त्रास होत असतो आणि आज बघा त्याच्यावरच सेवा आणली. कसं असतं, बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपले जे काही दोष किंवा जे काही आपला त्रास कमी होणार असतो तेव्हा आपल्याला उपाय पण मिळत असतो. म्हणून आजची व्हिडिओ ही खास तुमच्यासाठी आहे की ज्यांना मासिक पाळीमध्ये पोट दुखते, हातपाय दुखतात, मळमळल्या सारखं होतं, चक्कर येतात, खूप काही काही त्रास होतो कोण सगळ्या बऱ्याच महिला मुलींना, तर त्याच्यासाठी आज व्हिडिओ आहे. कोणाला पी सी ओ डी असतं त्याला सुद्धा हा ही सेवा चालणार आहे, त्यांनी त्यांनी सुद्धा ती करू शकतात. रेग्युलर पिरियड्स येत नसेल किंवा खूप लवकर येत असेल, आलं तर खूप ब्लडिंग होत असेल, तर कुठलाही आजार म्हणजे कुठलाही प्रॉब्लेम असेल, मासिक पाळीच्या संदर्भात कुठलाही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासाठी ही सेवा करायची. सेवा अतिशय प्रभावी आहे, तुम्ही अवश्य करा ती सेवा. तर पी सी ओ डीला थोडी अजून वेगळी पण सेवा आहे, परंतु ही सेवा आहे तर ही सेवा पण करा. तर असो, आता आपण सेवेला सुरुवात करू किंवा व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, खूप मोठा होणार नाही व्हिडिओ, आपण शांततेत पूर्ण व्हिडिओ बघा. काय होतं बघा की मला काही काही फोन येतात ना, ताई आता मी व्हिडिओ टाकलेले असते आणि पुन्हा मला फोन करून विचारतात, ताई याची माहिती सांगा ना, ताई याची माहिती सांगा ना. मी म्हटलं अहो ते व्हिडिओ सांगितले मी, व्हिडिओ सगळे डिटेल्स माहिती दिलेली, तुम्ही व्हिडिओ नाही बघितला का? काय म्हणता मला, अहो ताई मला व्हिडिओ बघायला वेळ नाही भेटत म्हणे, मी तो व्हिडिओ तुमचा स्किप करत करत बघितला, असे पण फोन करतात. मग व्हिडिओ तुम्ही स्किप करत करत बघितला आणि फोनवर तुम्हाला माझ्या ऐकण्याचे ऐकण्यासाठी वेळ आहे, म्हणजे व्हिडिओ सांगितलेला असतं तरी त्यांना फोनवर ऐकायचं असतं. पण हा पण प्लीज असा कोणी त्रास देऊ नका. व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेल्स माहिती देत असते, कारण की व्हिडिओमध्ये सगळं मी पूर्ण वन टू झेडपर्यंत सांगते. आणि तुम्ही जर ही व्हिडिओ कुठल्याही व्हिडिओमधली जर सेवा प्रॉपर केली तर तुम्हाला अनुभव येणार. आणि मग काय होतं, मग व्हिडिओ बनवण्याचा उपयोग होत नाही ना, तुम्हाला व्हिडिओ बनवायला बघायला वेळ नाही आणि तुम्ही मग माझा वेळ घेताय, म्हणजे तुम्हाला वेळ नाही माझा वेळ घेताय, तर हा हे चुकीचं आहे. तर असो, फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा, व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानुसार सेवा करा, नक्की अनुभव येईल. काय करायचं बघा, आपल्याला रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर, आता महिला असेल तर ठीक आहे, मुली असेल तर त्यांच्यासाठी पहिले सांगते, रोज आंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवांचे आपली नित्यसेवा रोज करायची असते. म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा, तुमच्या वेळेनुसार तुम्ही शाळेत जात असेल तर निदान एक माळ तरी करा, महामृत्युंजय मंत्राची एक माळ करा, महामृत्युंजय मंत्राची एक माळ, श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ आणि नवार्ण मंत्र एक माळ, एवढं आपण तरी आपल्या आरोग्यासाठी. आणि शाबरी मंत्र.
शाबरी मंत्र कोणता? ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. हे आपल्या चार माळी तरी आपण करायच्या जर शाळेत जात असाल तर, नाही तर अकरा माळी जप तर आपण श्री स्वामी समर्थ मंत्र अकरा माळी जप आणि ह्या तीन माळी जप करावा. तर आणखी काय करायचं, एक लाल धागा घ्यायचा. लाल धागा कसा घ्या तुम्ही, कॉटनचा धागा आहे ना त्याची लाल धाग्याची कंकरे बनवा, नाहीतर आपला हा करगोट्याचा धागा असतो तो पण चालतो, तो जरा जास्त टिकतो करगोट्याचा धागा, किंवा आपला तो पंचरंगी धागा पण चालेल. काय करायचं, धागा घ्यायचा, शक्यतो लाल धागाच घ्यावा, लाल धाग्यावरच हा उपाय आहे. लाल धागा घ्यायचा, लाल धागा आपल्याला हातात बांधायचा आहे तो, त्याच्या म्हणून त्या मापानुसार घ्या. आता साधारण तुम्हाला तीन पदरी बांधायचा आहे, मग तुमच्या याच्यानुसार तुम्हाला तीन पदरी बांधायचे, पाच सात विषम संख्येत बांधायचं, तो किती पदरी बांधायचा तो तुमच्या याच्यावर आहे, परंतु कमीत कमी तीन पदरी धागा बांधायचा आहे. मग त्यानुसार त्या मापाचा तुम्ही तो पहिलेच कापून घ्या, सेवा केल्यानंतर कापायचा नाही. तो धागा घ्या, धागा घेतला की मग तो हातात घ्यायचा, त्या हातात घेतला की समोर दोन अगरबत्त्या लावायच्या आहे, उजव्या हातात धागा घ्यायचा, त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्यानंतर एकच वेळा सेवा करायची, त्यामुळे सेवा पूर्ण करायची. वाटल्यास तुम्हाला आत्ता थोडी, नंतर संध्याकाळी थोडी, असं पण करू शकतात तुम्ही. समजा एवढे वेळ एका वेळेला तुम्हाला बसणं शक्य नसेल तर मग त्याच्यावर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे, एक माळ महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सॉरी एक माळ महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कामाख्या देवीचा जो मंत्र आहे कामाख्या मंत्र, तो अकरा माळी जप करायचा आहे. मंत्र सांगते मी, तसं मी तुम्हाला मंत्र स्क्रीनवर पण देईन. मंत्र असा आहे, ओम क्लीम क्लीम कामाख्या क्लीम क्लीम नमः. सोपा आहे मंत्र, ओम क्लीम क्लीम कामाख्या क्लीम क्लीम नमः असा हा मंत्र आहे. हा मंत्र आपण आहे ना त्या याच्यावर धाग्यावर अकरा माळी करायचा आहे जप. त्यानंतर तो त्यानंतर त्याच्यावर आणखी अकरा वेळा कालभैरवाष्टक आणि अकरा वेळा वल्गा सुक्त एवढी सेवा त्या धाग्यावर करायची. मग नंतर तो धागा स्वामींच्या पुढे थोडा वेळ ठेवायचा आणि नंतर तो आपल्या डाव्या हातात बांधायचा, महिलांनी डाव्या हातात बांधायचा आहे. नंतर कोणाकडनं बांधून घ्या आणि बांधताना आपलं महामृत्युंजय मंत्र जप करा. कापसा आपल्याला तो बांधायचा, तो राहू द्यायचा, हातात राहू द्यायचा, तो तो जोपर्यंत राहील तोपर्यंत राहू द्यायचा शक्यतो. तुम्हाला एक बघा साधारण तो दोन चार महिने तरी तो राहू द्यायचा. तुम्हाला जेव्हा वाटलं आपल्याला त्रास कमी झालाय तरी अजून एक दोन महिना राहू द्यायचा, राहू द्यायचा शक्यतो तो. आणि नंतर मग तुम्ही तो वाहत्या पाण्यात विसर्जन करा. आणि जर परत कधी वाटलं तुम्हाला त्रास होतोय तर पुन्हा ती सेवा करून पुन्हा घाला, किंवा जोपर्यंत पूर्णपणे बरा होत नाही ना ते अनुभव घ्या तुम्ही. दोन चार सहा महिने हातात राहू दे, दोन चार सहा महिन्यापर्यंत काहीच झालं नाही तर समजायचं आपल्याला त्रास पूर्ण गेलेला आहे. मग तुम्ही तो वाहत्या पाण्यात विसर्जन करा, नाही तोपर्यंत तो राहू द्या हातामध्ये. असे ही सेवा आहे. बघा की छोटीशी सेवा आहे, म्हणजे सेवा आपला उपाय छोटासा आहे परंतु अगदीच पॉवरफुल आहे. आपण ती एकदाच सेवा करायची, म्हणजे एकच दिवस करायची आहे ती सेवा. मग तुम्ही एका दिवसात दोन तीन वेळा थोडं थोडं केलं तरी चालेल आणि एका बैठकीत केलं तर अधिक उत्तमच असेल. अगरब दोन अगरबत्त्या लावून त्याच्या पुढे ही सगळी सेवा करायची आहे. नंतर ज्याही मुलींना त्रास होतो त्यांच्या हातात तो बांधून द्यायचा आहे. अशी आपली ही सेवा आहे. आणि आता हे पी सी ओ डी सांगितलं तर याचं सुद्धा आहे. तर याला आपल्याला जे काय त्यांचं पिरियड्स वगैरे रेग्युलर येत नाही असा प्रकार आहे ना तो पी सी ओ डीचा. मला पण तो पूर्ण त्याचा अभ्यास करावा लागणार आहे, नंतर मी त्याच्यावर उपाय सांगेल. कारण की पहिले मला तो पी सी ओ डी आजार आहे ना कशामुळे होतं काय होतं याचा मी पहिले अभ्यास करेल. कारण की केंद्राचं आयुर्वेद बुक आहे, केंद्राचं आपल्या आयुर्वेदाचं बुक आहे, त्याच्यामध्ये भरपूर उपाय असतात आणि ते हे पण आहे, तिथे डॉक्टर्स वगैरे पण असतात. पण आपल्याकडे बुक आहे, आयुर्वेद बुक आहे आपल्याकडे स्टॉलला आहे विकायला, तर ते पण त्याच्यामध्ये सगळे उपाय असतात, पूर्ण आजारांवर उपाय असतात. हे जे आम्ही तुम्हाला सांगतो ना ते सगळे घरगुती उपाय ते त्या बुकमध्ये असतात. तर त्याच्यात मी एकदा चांगला बघेल, अभ्यास चांगला करेल, मग सांगेल. माझं कसं आहे, असे अंदाजे मी कुठलाच सांगत नाही. एकतर आम्ही पूर्ण त्या गोष्टीचा अभ्यास करून नंतर सांगते. तेव्हा तुम्ही जेव्हा कोणी पण सेवा करतो तर तेव्हा त्यांना पूर्ण अनुभव येतो. म्हणून मी व्हिडिओमध्ये कधी पण हे सांगत असते. बघा खात्रीने का सांगते की मी त्याचा पूर्ण अभ्यास केलेला असतो, अनुभव घेतलेला असतो, मग तुम्हाला सांगते. कारण की नुसतं असं उडत उडत सांगत नाही. जेव्हा तुम्ही आणि तेव्हा मी तुम्हाला प्रत्येक वेळा ते पण सांगत असते की सेवा ही श्रद्धा विश्वासाने करा. किंवा कुठलाही आपल्याला औषध जरी घ्यायचे तर ते औषध घेताना आपल्याला आपली एक श्रद्धा पाहिजे की हे आपल्या औषधाने फरक पडणार आहे आणि म्हणायला आणि त्याचे पॉझिटिव्ह आपण मनात विचार करतच घ्यायला पाहिजे औषध पण, नाही तर आपला विचार निगेटिव्ह असेल तर ते औषधातलं जे काही पॉवर आहे ते सुद्धा निघून जातं. म्हणून आपल्याला कुठल्याही औषध असेल, तुम्ही हे केंद्राचं घ्या, तुम्ही बाहेरचं घ्या, ॲलोपॅथी घ्या, आयुर्वेदिक घ्या, होमिओपॅथी घ्या, कुठलं औषध घ्या, हातात जेव्हा घेल ना तुम्ही तेव्हा त्याच्यावर पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे, ह्या औषधाने मला फरक पडेल बरं का, हे औषध चांगलं आहे, मी आता लवकर बरे होईल असं म्हणत घ्यायचं असतं. तसंच आपल्याला ते औषध आहे केंद्राचं आयुर्वेद बुक आहे, खूप मोठं आहे, त्याच्यावर मी चांगला अभ्यास करेल. पण तरी हा हा उपाय तुम्ही ज्यांना पी सी ओ डी आहे त्यांनी सुद्धा हा उपाय करा, बघा त्यांना सुद्धा फरक पडेल, नाईन्टी नाईन पर्सेंट फरक पडेलच त्यांना सुद्धा, पण केल्याशिवाय समजणार नाही. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.